सोलापूर लोकसभा मतमोजणीची आठवी फेरी जाहीर झाली असून आठव्या फेरी अखेर राम सातपुते हे पंधरा हजार मताने पुढे आहेत. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे यांना मोठा धक्का बसला आहे. राम सातपुते हे आठव्या फेरी अखेर पंधरा हजार मतांनी पुढे आहेत. सोलापूर लोकसभा मतमोजणीची आठवी फेरी जाहीर झाली असून आठव्या फेरी अखेर राम सातपुते हे पंधरा हजार मताने पुढे आहेत. सोलापूरमध्ये प्रणिती शिंदे यांना मोठा धक्का बसला आहे. राम सातपुते हे आठव्या फेरी अखेर पंधरा हजार मतांनी पुढे आहेत.